नमस्कार, मी मारुती सिरतोडे, आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक ब्रिगेड महाराष्ट्र राज्य निमंत्रक. माझ्या सोबत आहे आदरणीय दगडू जाधव, आमच्या ब्रिगेडचे राज्याध्यक्ष, त्याचबरोबर रामोसी बेरड हक्क परिषदेचे लक्ष्मणराव चव्हाण. आणि ज्या ठिकाणी आपण उभे आहोत ते ठिकाण आहे, पाठीमागं जो डोंगर दिसतो त्या डोंगराच्या पलीकडे बाणूरगड आहे. बाणूरगडच्या उत्तरेकडील असणारा हा कडा, त्याच्या पायथ्याशी असणारा करगणीचा परिसर आणि या परिसरात राहणारे अंकुश बाबा मलमे हे आपल्यासोबत आहेत. तेव्हा आज सात सप्टेंबर आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईकांची जयंती. या जयंतीच्या निमित्ताने करगणी येथे समाज बांधवांनी उभा केलेला पूर्णाकृती पुतळा, त्याला अभिवादन करण्यासाठी आम्ही सगळी मंडळी आलो आणि आता आम्ही बाणूरगडावरती निघालेलो आहोत. या रस्त्यामध्ये जेव्हा आम्ही मलमे वस्ती आणि बोडरे वस्तीवर थांबलो तेव्हा इथल्या नागरिकांनी, ग्रामस्थांनी आम्हाला सांगितले की बहिर्जी नाईक असताना बहिर्जी नाईकांचा जो वावर असणारा परिसर आहे तो म्हणजे हा सगळा संपूर्ण डोंगर दऱ्यातला परिसर..